गणपती बाप्पा आता आपण अष्टविनायकामधील शेवटचा पालीचा बल्लाळेश्वर या गणपतीचं दर्शन आता आपण घेणार आहोत.
मोरया.
आणि आता आपण अष्टविनायकापैकी आठवा गणपती पालीचा बल्लाळेश्वर या गणपतीचं दर्शन घेणार आहोत. तर आता आपण पालीकडे जात आहोत. इथं आपल्याला महडलाच रात्र झालेली आहे, त्याच्यामुळे सगळीकडे अंधार अंधार भासत आहे. आणि आपले आता पालीकडे आपण गाडीमध्ये प्रवास करत आहोत. पालीचा गणपती हा आणि अष्टविनायकाची यात्रा म्हणजे आत्मशांती, एकात्मता आणि भक्तीचा प्रवास. आम्हाला सर्वांना यात्रेतून नवीन ऊर्जा मिळालेली आहे. अष्टविनायक बापांनी आम्हा सर्वांना सद्बुद्धी, शांतता आणि समृद्धी द्यावी हीच अष्टविनायक चरणी प्रार्थना आहे. तुम्हाला हे सर्व व्हिडिओ आम्ही टाकलेले आवडले तर त्याला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आमच्या चॅनलला. पालीचा बल्लाळेश्वराला आपण आता पोहोचलेलो आहोत. त्यांच्या प्रांगणामध्ये हे आपल्याला सर्व दिसत आहे. इथली बल्लाळेश्वराची कमान आणि हे मंदिर आणि बल्लाळेश्वराचं दर्शन आपल्याला पुढे होत आहे. ही पालीच्या बल्लाळेश्वराची मूर्ती आहे, गाभाऱ्यामध्ये आपल्याला दिसत आहे. त्याचं प्रवेशद्वार गाभाऱ्यातील चांदीने मढवलेले आहे. मंदिर खूप पुरातन असं दिसत आहे. रात्रीची वेळ असल्यामुळे इथे गर्दी खूप कमी आहे आणि हा मंदिर परिसर आहे. प्रदक्षिणा मार्ग आपल्याला दिसत आहे आणि प्रदक्षिणा मार्गातून आपल्याला आणखीन एक वेळेस पालीच्या बल्लाळेश्वराचं दर्शन झालेलं आहे. हा व्हिडिओ रात्रीच्या वेळेस बनवलेला आहे, त्यामुळे लाईट आणि आपल्याला मंदिर परिसर एकदम शांत दिसत आहे, कारण भक्तांची गर्दी ही कमी झालेली आहे. त्यामुळे हे आपल्याला मंदिराचं शिखर दिसत आहे. शिखरावरती हेडलाईट आणि त्याच्यामध्ये हे शिखर आणि कळस चमकत आहे. ही पाठीमागची बाजू आहे.
मंदिर कधी उघडतं आणि कधी बंद होतं याचं इथं आपल्याला टायमिंग दिलेलं आहे. तर हे मंदिराच्या मेन गाभाऱ्याच्या मागच्या साईडची बाजू आहे. किती पुरातन आणि कोरीव असं मंदिर दिसत आहे. आता हा व्हिडिओ आम्ही अजून सकाळी घेतलेला आहे. तर वरती मंदिराच्या वरती जो कळस दिसत आहे तो सोन्याचा कळस दिसत आहे. आणि आणखीन एक वेळेस आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. सकाळीही आपण दर्शन घेणार आहोत. आपण रात्री घेतलेलं आहे, तर आता पहाट झालेली आहे, थोडंसं दिसत आहे. तर यावेळीही आपण आत्ता दर्शन घेणार आहोत. इथं दगडी कोरीव गणेश हत्तीचे दोन आपल्याला हत्ती दिसत आहेत प्रवेशद्वारामध्ये. आणि हे प्रवेशद्वार आहे. आता इथून आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. मंदिराचा भाग आपल्याला खूप सुंदर, सुबक, कोरीव, प्राचीन दिसत आहे. किती सुंदरतेने मंदिराचा परिसर घडवलेला आहे प्राचीन काळामध्ये, याचं दर्शन आपल्याला आता दिसत आहे. आपण पुढे मंदिरात प्रवेश करणार आहोत. हा प्रदक्षिणा मार्ग आहे आणि प्रदक्षिणा मार्गामध्ये उजेडासाठी हे झरोके ठेवलेले आहे. तर आणखीन आपल्याला सकाळच्या वेळी सुद्धा ज्यावेळेस अभिषेक चालू आहे, भक्तगणांची वर्दळ आता वाढलेली आहे आणि आणखीन आपल्याला आता दर्शन होत आहे. गर्भगृहामध्ये ही घंटा आहे, हे एकदम मंदिराच्या बाहेरच्या साईडला आहे. इथं बल्लाळेश्वर लिहिलेलं आपल्याला दिसत आहे. समोर आपल्याला मूर्ती दिसत आहे. मूर्ती खूप मोठी आणि प्रसन्न आहे. दोन्ही साईडला दोन कलश ठेवलेले आहेत. बाहेरच्या साईडनं आपण हे गर्भगृहातील व्हिडिओ घेतलेला आहे. सकाळची वेळ असल्यामुळे तुरळक अशी भक्तगणांची गर्दी आहे. पूर्ण मागच्या बाजूचा भाग जो आहे गणपतीचा तो चांदीचा बसवलेला आहे. त्याचा टोप आणि सिंहासन असं हे पूर्ण लाकडामध्ये कोरीव असे खांब आपल्याला दिसत आहेत. इथं गणपतीचं वाहन पण आपल्याला दिसत आहे.
सुंदर अशी मूर्ती आपल्याला समोरच दिसत आहे. श्री बल्लाळेश्वराच्या भेटीस बालक बल्लाळाच्या भक्तीमुळे बाप्पा इथे स्थिर झालेले आहे. पालीचे मंदिर अत्यंत प्रसन्न आहे. इथेच आपल्या यात्रेचा शेवट सुद्धा होतो. याचा प्राचीन इतिहास खूप आहे. इथे भक्तगण अथर्व शीर्षाचं पठण सुद्धा करत आहेत मंदिरात. आपलं मागणं मागत आहेत आणि आपली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी भक्तिभावाने देवाला नमस्कार करत आहेत. मंदिरामध्ये खूप शांतता आहे आणि मन प्रसन्न करणारी आध्यात्मिक ऊर्जा या मंदिरामध्ये साठलेली आहे. सकाळची वेळ असली तरीही भाविकांची तुरळक अशी गर्दी दिसत आहे आणि हळूहळू गर्दीमध्ये वाढ होत आहे. आता दर्शनाला रांगा लागलेल्या आहेत आणि सभामंडपामध्ये सुद्धा भक्तगणांची गर्दी वाढलेली आहे. त्यामुळे वातावरण खूप प्रसन्न दिसत आहे. समोरच एक फाउंटेन आहे आणि तिथे पाणी, कासव, त्या फाउंटेनच्या ह्याच्यामध्ये एक कासव पण आहे पाण्यामध्ये. फाउंटेनचा टँक दिसत आहे इथे आणि तो मंदिराच्या समोरच्या बाजूला आहे. साईडला शोभिवंत अशी झाडे लावलेली आहेत. छोटीशी गार्डन इथं मंदिराच्या समोरच्या बाजूला आहे. परत आपल्याला एकदा कळसाचं दर्शन होत आहे. कळसाचं दर्शन झाल्यानंतर सर्व आपली भक्तिभावाने बल्लाळेश्वराचं दर्शन झाल्याचं समाधान आपल्याला लाभतं आहे. आणि ही गार्डन थोडीशी वेगवेगळी रोपटी, वेगवेगळे झाडं झुडपं छोटीशी परिसरामध्ये लावलेली आहेत. हे मंदिराच्या एकदम समोरच्या साईडला आहेत. असं मनोहारी मंदिर परिसर आपण आता पाहिलेलो आहोत. आणि आपले इथलं दर्शन कंप्लीट होऊन आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आपल्या पूर्ण अष्टविनायक यात्रा पूर्ण झालेली आहे आणि परत आपल्याला मोरगावला जायचं आहे. आणि परत एकदा मोरगावचं दर्शन घेऊन आपली ही अष्टविनायक यात्रा संपूर्ण करायची आहे. संपूर्ण अष्टविनायक आणि परत सुरुवात ही मोरेश्वरापासून केली जाते आणि शेवट ही मोरेश्वरापासून पर्यंत केला जातो. म्हणून परत आपण हे एक मोरेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. आणि हे मोरेश्वराचं प्रांगण आहे. मोरेश्वराच्या परिसरात आपण आहोत आणि मोरेश्वराचं दर्शन करून आपण आता परत वापस परतीचा प्रवास आपला चालू आहे. अशा रीतीने आपली अष्टविनायक यात्रा संपूर्ण झालेली आहे आणि आपलं मन खूप भक्तिभावाने प्रफुल्लित असं झालेलं आहे. हे आपल्याला मोरेश्वराचं मंदिराचं समोरचं द्वार दिसत आहे. आपण इथे आता पोहोचलेलो आहोत. मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत.